नमस्कार मित्रांनो, Kadam Study Center या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्ही म्हणाल की मराठीत लेक्चर कसं? रोज तर आपण हिंदीमध्ये लेक्चर घेतो. तर मग आज आपल्याला मराठी विषय चालू करायचा आहे, तर मग लेक्चर मराठीतच होईल. ओके. सो त्याचं पहिलं जे चॅप्टर आहे त्याचे नाव आहे भाषेचे स्वरूप व कार्ये. ओके. मी ऑलरेडी तुम्हाला सिलेबसची व्हिडिओ बनवलेली आहे. सिलेबस इंट्रोडक्शनबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर पहिले तो व्हिडिओ जाऊन बघून घ्या की सिलेबस काय आहे नेमका मराठीमध्ये. ओके. त्यानंतर हा व्हिडिओ बघा. सो पहिलं चॅप्टर आहे भाषेचे स्वरूप व कार्य. आज आपण पूर्ण चॅप्टर बघणार आहोत. एकदम छोटं आहे. ओके. कारण ना थोडं जनरल थिंकिंगवर बेस्ड चॅप्टर आहे. थोडा विचार तुम्हालाही करावा लागतो, कारण असं काही नाही स्पेसिफिक हेच उत्तर येईल त्या प्रश्नाचं, असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याच्याशी निगडीत उत्तर लिहू शकता. ओके. आणि काही तुम्हाला महत्त्वाचे प्रश्नही सांगेल उत्तरांसह. ओके. चला तर मग सुरू करूया. सो पहिलं चॅप्टर आहे भाषेचे स्वरूप व कार्य. हा त्याचा सिलेबस आहे. परत एकदा सिलेबस तुम्हाला दाखवून देतो. हे 5 टॉपिक आपल्याला शिकायचे आहे. चला तर मग सुरू करूया. सो पहिला टॉपिक आहे भाषा स्वरूप चर्चा. आता भाषा स्वरूप चर्चा म्हणजे काय? भाषेचे स्वरूप जे आहे त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची. चला तर मग, भाषा ही माणसाची सर्वात मोठी देणगी आहे. ओके. माणसाला दिलेली सर्वात मोठी देणगी कोणती? भाषा. ओके. भाषा असेल तर आपण बोलू शकतो, इतरांच्या भावना समजू शकतो, ओके, बोलू शकतो, विचार मांडू शकतो. चला तर मग पुढे बघूया. ती समाजातील संपर्कांचे, विचारांचे, ज्ञानाचे आणि संस्कृतीचे प्रमुख साधन आहे. बघा, संपर्क आपण भाषेमुळेच करतो. मी तुमच्याशी बोलतोय भाषामुळेच, विचार करतो मी भाषेमुळेच, ज्ञानाचे आणि संस्कृतीचे प्रमुख साधन आहे. भाषा म्हणजे केवळ बोलणे किंवा लिहिणे नव्हे, तर ती एक जिवंत, बदलणारी आणि समाजाशी जोडलेली प्रक्रिया आहे. आता भाषा म्हणजे काय? मी बोलतोय किंवा लिहितोय म्हणजे भाषा नाही. जिवंत, बदलणारी आणि समाजाशी जोडलेली प्रक्रिया म्हणजे आपलं जीवनही बदलू शकते, समाजाशी आपण जोडलेली राहू शकतो. कशाच्या स्वरूपाने? भाषेमुळे. प्रत्येक भाषेला आपली एक ठराविक रचना, व्याकरण आणि शब्दसंपत्ती असते. ओके. आता इंग्लिश घ्या, हिंदी घ्या, मराठी घ्या किंवा मग दुसऱ्या काही भाषा असतील, त्याच भाषांना कसं असतं, एक ठराविक स्ट्रक्चर असतं, रचना असते. त्यांचं व्याकरण म्हणजे ग्रामर असेल. आता इंग्लिशमध्ये ग्रामर म्हणतो, मराठीत व्याकरण. व्याकरण ही वेगवेगळं असतं आणि शब्दसंपत्ती वेगवेगळी असते. ओके. भाषा ही चिन्हे, ध्वनी व शब्दांच्या माध्यमातून अर्थ व्यक्त करते. आता भाषा बघा, चिन्हांच्या स्वरूपातही अर्थ व्यक्त करते, ध्वनींच्या स्वरूपातही आणि शब्दांच्या माध्यमातूनही भाषा अर्थ व्यक्त करू शकते. ओके. भाषेचे स्वरूप सामाजिक, मानसिक आणि सांस्कृतिक आहे. सो भाषेचे स्वरूप कसे आहे? सामाजिक आहे, मानसिक आहे आणि सांस्कृतिक आहे. सो थोडक्यात निष्कर्ष काय? भाषा ही मानवी जीवनाचा पाया आहे. तिच्याशिवाय समाजातील आणि ज्ञानाची देवाणघेवाण अशक्य आहे. ओके. सो भाषा स्वरूप चर्चा यावरून तुम्हाला काय समजले की मानवी जीवनाचा पाया काय आहे? भाषा आहे. भाषा आहे तर सर्व काही आहे. ओके. आणि भाषेशिवाय समाज जीवन आपलं जे जीवन आहे किंवा ज्ञानाची देवाणघेवाण, आता मी तुम्हाला शिकवतोय, तुम्ही ते शिकताय, हे होऊ शकतं का जर भाषा नसेल तर? नाही होऊ शकत. ओके. सो निष्कर्ष एवढाच आहे की भाषा ही मानवी जीवनाचा पाया आहे. ओके. यावर तुम्ही सविस्तरपणे असं तुम्हाला जर विचारलं भाषेचे स्वरूप लिहा, तर तुम्ही सविस्तर असं उत्तर लिहू शकता. चला तर मग दुसरा पॉइंट आहे भाषेची निर्मिती, विविध सिद्धांत. चला तर मग बघूया की भाषा कशी निर्माण झाली. भाषा कशी निर्माण झाली याविषयी अनेक सिद्धांत मांडले गेले आहेत. टोटल आपल्याकडे 4 सिद्धांत आहेत. पहिला सिद्धांत आहे दैवी सिद्धांत. दैवी सिद्धांत काय सांगतो? भाषेची उत्पत्ती दैवी आहे, ती देवाने माणसाला दिलेली देणगी आहे. दैवी सिद्धांत काय सांगतो म्हणजे थोडक्यात माणसाला भाषा कोणी दिली? देवाने दिली. जुन्या धार्मिक ग्रंथात हा विचार दिसतो. जुन्या ग्रंथांमध्ये असा विचार केला जातो की भाषा एक दैविक शक्ती आहे. त्याच्यानंतर नादानुकरण सिद्धांत. नादानुकरण सिद्धांत म्हणजे बाव वाव थिअरी त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. ओके. निसर्गातील आवाजांची नक्कल करून माणसाने भाषा शिकली. आता दैवी सिद्धांत काय सांगतो की भाषा माणसाने दिले, सॉरी, भाषा ही देवाने दिलेली देणगी आहे माणसांना. त्याच्यानंतर नादानुकरण सिद्धांत काय सांगतो? निसर्गातील आवाजांची नक्कल करून माणसाने भाषा शिकली. उदाहरणार्थ पाण्याचा आवाज जर जर जर, पक्ष्यांचा आवाज चिव चिव चिव, असं नक्कल करून करून माणसाने ती भाषा शिकली. हा सिद्धांत कोणता सांगतो? नादानुकरण सिद्धांत. त्याच्यानंतर तिसरा सिद्धांत आहे ध्वनी सिद्धांत, म्हणजे पू पू थेरी. माणसाने स्वतःच्या भावना व्यक्त करताना केलेल्या ध्वनींपासून भाषा निर्माण झाली. तर हा सिद्धांत काय सांगतो? जेव्हा माणूस स्वतःच्या भावना व्यक्त करतो तेव्हा भाषा निर्माण झाली. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरणार्थ आनंद झाल्यावर आपण काय म्हणतो? आहा. भीती वाटली, अरे रे रे. ओके. अशा सिद्धांतांपासून, सॉरी, अशा ध्वनींपासून माणूस भाषा शिकला. आणि चौथा सिद्धांत सांगतो सामाजिक संपर्क सिद्धांत. माणूस सामाजिक प्राणी आहे. ओके. एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी भाषेची निर्मिती झाली. ओके. सो असे 4 सिद्धांत आहे. पहिला सिद्धांत आहे दैवी सिद्धांत, म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे. दुसरा सिद्धांत आहे नादानुकरण सिद्धांत, म्हणजे आवाजाची नक्कल करून, निसर्गातील आवाजाची नक्कल करून माणूस भाषा शिकला. तिसरा सिद्धांत आहे ध्वनी सिद्धांत, म्हणजे स्वतःच्या भावना व्यक्त करताना ज्या ध्वनींचा निर्मिती झाली त्या ध्वनींपासून माणूस भाषा शिकला. आणि चौथा सिद्धांत आहे सामाजिक संपर्क सिद्धांत, म्हणजे माणूस एकमेकांच्या विचारांची जेव्हा देवाणघेवाण करायला लागला तेव्हा तो भाषा शिकला. असं प्रत्येक सिद्धांतात वेगवेगळ्या पद्धतीने भाषा कशी निर्माण झाली हे सांगितलं गेलेलं आहे. निष्कर्ष काय आहे बघा आता याच्यावरून, भाषेच्या उत्पत्तीबद्दल ठोस उत्तर मिळालेलं नाही. आता हे उत्तर स्पेसिफिक कोणी सांगू शकतं का की भाषेची उत्पत्ती कशी झाली? पण हे सर्व सिद्धांत भाषेची वाढ कशी झाली यावर प्रकाश टाकतात. हे सर्व सिद्धांत काय सांगतात की भाषेची वाढ कशी झाली, भाषा कुठून उत्पत्ती झाली भाषेची हे नाही सांगत आहे. थोडक्यात म्हणजे त्याच्याशी निगडीत सांगताय की भाषा भाषेची हे कशी झाली, वाढ कशी झाली, प्रगती कशी झाली. म्हणजे बघा आता ध्वनी सिद्धांत, ध्वनी सिद्धांतमधून आपण भाषा ध्वनींपासून भाषा शिकलो, म्हणजे भाषेची वाढच होते ना. सामाजिक सिद्धांत म्हणजे देवाणघेवाण करताना आता लहान मुलं जे असतात, समज जन्माला एक बाळ आलं, ते 2-3 वर्षानंतर बोलायला लागतं. पहिल्या दुसऱ्या वर्षी ते कसं बोलतं, जेव्हा दुसऱ्याशी संवाद साधतं ते बघतं ना, त्याचे मम्मी पप्पा, आजी आजोबा, भाऊ बहीण हे सर्व एकमेकांशी बोलताय तेव्हाच ते बोलायला लागतं ना, म्हणजे संवाद साधूनच बोलतं ना. अशा पद्धतीने भाषेची निर्मिती झाली किंवा मग भाषेची वाढ झाली. ओके. त्याच्यानंतर तिसरा पॉइंट आहे आपल्याला भाषा रूपे म्हणजे भाषेची रूपे. सो भाषेची दोन मुख्य रूपे आहेत, लिखित भाषा, सॉरी मौखिक भाषा आणि लिखित भाषा. मौखिक म्हणजे काय, मी तुमच्याशी बोलतोय म्हणजे मौखिक, आणि लिखित म्हणजे काय, मी हे आता इथे तर टाईप केलंय, सपोज तुमच्या वहीवर तुम्ही नोट्स लिहिलेले आहेत, ते लिहून ठेवलेले आहे, तर त्याला आपण लिखित स्वरूपातले साहित्य किंवा लिखित भाषा म्हणू शकतो. मौखिक भाषा बघू आपण, थेट बोलून व्यक्त केली जाते. मी आता डायरेक्ट बोलून तुम्हाला समजवतोय. ओके. दैनिक संवादात उपयोग, दैनंदिन संवादात उपयोग. दैनंदिन म्हणजे रोजच्या जीवनात आपण भाषेचा उपयोग करतो. वेगवान व त्वरित परिणामकारक. ओके. वेगवान आहे आणि त्वरित परिणामकारक म्हणजे मला जे बोलायचंय मी डायरेक्ट तोंडावर बोलून मोकळेल, म्हणजे तुम्हाला सांगून मोकळं होऊन जाईल की असं असं आहे, म्हणून लगेच तुम्हाला इफेक्ट होतो ना त्याचा. मी तुम्हाला शिकवतोय, लगेच तुमच्या डोक्यात ती घुसून जाईल ना ती गोष्ट. ती बदलणारी आणि जास्त लवचिक असते. मौखिक भाषा ही बदलणारी असते, लवचिक असते. बदलणारी कशी बघा, मी आज तुम्हाला बोलतोय IMP question देणार आहे, तुम्ही माझ्या भरोशावर बसले, मी IMP question देणार आहे. पण उद्या जाऊन जर मी बोललो की मी असं बोललोच नाही, मी तुम्हाला IMP question देणार आहे, तर हे बरोबर आहे का? म्हणजे प्रूफ काय आहे माझ्या बोलण्याचा? नाही आहे ना. असं होणार नाही, मी IMP question दिलंच, पण मी तुम्हाला उदाहरणार्थ म्हणून सांगतोय. ओके. सपोज तुम्ही तुमच्या मित्राला पैसे, तुमच्या मित्राचा फोन आला की मला पैसे दे. ओके. तुम्ही पैसे दिले. ओके. तुम्ही त्याला पैसे दिले आणि तो बोलला की मी 2 दिवसात देईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही पैसे मागायला गेले तेव्हा तो बोलला की मी 8 दिवस बोललो होतो. मग 2 दिवसात देईल किंवा 8 दिवसात देईल याचं प्रूफ काय बोलण्याचं? जर रेकॉर्डिंग वगैरे असेल तर ठीक आहे, पण मग नाही आहे ना काही प्रूफ. म्हणून मौखिक भाषा कशी असते, बदलणारी किंवा लवचिक असते. उदाहरणार्थ मित्रांशी बोलणे, भाषण करणे आणि अध्यापन करणे. आता मी अध्यापन करतोय. ओके. दुसरं रूप आहे भाषेचं लिखित भाषा. लिखित भाषा म्हणजे लेखनाच्या माध्यमातून व्यक्त केली जाते, जी लिहून व्यक्त केली जाते. ओके. ती टिकून राहते व जतन करता येते. आता मी ह्या नोट्स तुम्हाला दिल्या, तर ह्या लिहिलेल्या नोट्स आहे ना, ते तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्याकडे राहतील. म्हणजे ह्या टाईप केलेल्या जरी, पण ते कुठेतरी लिहून ठेवलेलं आहे ना. ओके. नियमबद्ध आणि प्रमाणभूत राहते, त्याला काहीतरी नियम राहतात. शैक्षणिक, शासकीय व साहित्य उपयोगासाठी अधिक महत्वाची. शैक्षणिक, शासकीय, साहित्यिक उपयोगासाठी अधिक महत्त्वाची ही लिखित भाषा असते. उदाहरणार्थ पत्र, पुस्तके, वृत्तपत्र. ओके, पुस्तके असतात, पुस्तके तुम्ही केव्हाही वापरू शकता. ओके, निष्कर्ष काय आहे? मौखिक भाषा तात्पुरती असते तर लिखित भाषा कायमस्वरूपी नोंद ठेवते. आता लिखित भाषेत जर लिहून ठेवलेलं आहे तर ती नोंद तुमच्याकडे कायमस्वरूपी असेल, पण मग मौखिक भाषेचं तसं आहे का? नाही, मौखिक भाषा ही तात्पुरती असते. ओके, त्याच्यानंतर आहे भाषेची कार्ये व वैशिष्ट्ये. आता आपल्याला भाषेची कोणकोणती कार्ये आहे आणि भाषेचे काय वैशिष्ट्ये ते बघायचे. तर आता कार्य बघा, विचारांची देवाणघेवाण म्हणजे आपले विचार, भावना व अनुभव व्यक्त करणे. तर भाषेच्या माध्यमातून मी माझे विचार मांडेल, माझ्या भावना व्यक्त करेल, माझा अनुभव व्यक्त करेल. ओके, ज्ञान संपादन, विज्ञान, साहित्य, कला यांचे अध्ययन भाषा वापरूनच शक्य. ज्ञान संपादन, तुम्ही काहीतरी नॉलेज घेताय ना, तुम्ही आता BCS ला ऍडमिशन घेतले, तुम्ही मराठी विषय शिकताय, कम्प्युटर विषय शिकताय, मॅथ्स विषय शिकताय, पायथन शिकताय, हे ज्ञान संपादन करताय ना, कशाच्या माध्यमातून? मी तुम्हाला शिकवतोय कशाच्या माध्यमातून? भाषेच्या माध्यमातून. त्याच्यानंतर सामाजिक संपर्क, भाषा समाजातील एकोप्याने साधन आहे. ओके, समाजातील लोकांशी आपण संपर्क कशाच्या माध्यमातून साधतो? भाषाशी. ओके, शिक्षणाचे साधन, शिक्षण व अध्यापनात भाषेचे महत्त्व. ओके, त्याच्यानंतर संस्कृतीचा वारसा, परंपरा, संस्कृती व इतिहास जतन करण्यासाठी भाषा उपयोगी पडते. आता काही परंपरा असतील, काही रूढी असतील, काही संस्कृती असतील, काही इतिहास असेल, हे जतन करण्यासाठी भाषेचा उपयोग केला जातो. आता संस्कृती परंपरा तर फार हे विरळीत होत चाललेलं आहे. कुठे परंपराच पाहायला भेटत नाही आजकालच्या काळात, कारण हा टेक्नॉलॉजीचा जमाना आहे. कोणी संस्कृती परंपराच पाळत नाही. सण जे असतात, आपले सण असतात, आत्ताच बैलपोळा गेला, आता गणपती उत्सव गेला, गणेश उत्सव झाला आजच. ओके, त्याच्यानंतर बरेचसे सण जे राहतात ते येत जात राहतात, पण लोक असं त्या आधी ज्या उत्साहाने साजरी करायचे ना, त्या उत्साहाने आता परंपरा संस्कृती कोणी एवढं बघत नाही. जे जुने लोक आहे ते बघतात, पण मग आता आपल्या पिढीपासून पुढचे जे आहेत, तुमच्या पिढीपासून पुढचे लोक, ते काही एवढं संस्कृती परंपरा जपणार नाही. तिथेही भाषा उपयोगी असते. ओके, काही शब्द असतात. ओके, काही असतं, आता बैल काय काय काम करतो शेतात, ओके, किंवा बैलांची जी जोडी असते ती बैलगाड्याला जुपली जाते. आता जुपली जाते म्हणजे काय, हे शब्द भाषेचे शब्द आहे ना, हे माहीत असेल का आता नवीन पोरांना किंवा मग आजच्या जनरेशनला आपण म्हणू, आजच्या पिढीला माहीत असेल का? बैलगाडीला बैल जुपले जातात किंवा जोडले जातात. ओके, बैलगाडी चालते, हे बरेच म्हणजे अशा काही गोष्टी आहे की परंपरा रूढी असतील त्या आता हळूहळू विरळीत होत चाललेल्या आहे. ओके, काही शब्द असतील ते माहीत नसतील. ओके, आता आपण सिम्पली बोलतो की आजच्या ह्याच्यात बोलतो की सपोज आपली सायकल किंवा गाडी पंक्चर झाली, आपण काय म्हणतो, दुकानात जातो, माझी गाडी पंक्चर झाली, एवढं पंक्चर काढून द्या. आता पंक्चर झाली म्हणजे याला मराठीत, शुद्ध मराठीत काय बोलणार? पंक्चर झाली याला असं म्हणतात की माझ्या दुचाकीच्या चाकाच्या हवेचे निर्गमीकरण झालेले आहे. ओके, असं आपण सांगतो शुद्ध मराठीत भाषेत, पण आपण काय म्हणतो? गाडी पंक्चर झाली, सिंपल. त्याच्यामुळे हे परंपरा, संस्कृती सहसा एवढ्या पाळल्या जात नाही. काही ठिकाणी असतात, खूप लोक ते पाळतात, पण मग आजच्या जनरेशनला बघून नाही वाटत की आजच्या संस्कृती किंवा परंपरा पुढे कंटिन्यू होतील असं. ओके, ठीक आहे, आपण टॉपिक कंटिन्यू करूया. आता आपण भाषेची कार्य बघितली, आपण आता भाषेची वैशिष्ट्ये बघूया. काय वैशिष्ट्ये? भाषा ही मानवी आहे. भाषा कशी आहे? मानवी आहे. ती नियमबद्ध असून व्याकरणावर आधारलेली आहे. भाषा कशी आहे? नियमबद्ध आहे, तिला काहीतरी नियम आहे ना, आणि ती कशावर आधारित आहे? व्याकरणावर. प्रत्येक भाषा बदलत राहते. त्याच्यानंतर भाषा सामाजिक, मानसिक आणि सांस्कृतिक प्रक्रिया आहे. भाषेची कशी प्रक्रिया आहे? सामाजिक, मानसिक आणि सांस्कृतिक. ओके. त्याच्यानंतर ती सर्जनशील आणि लवचिक आहे. भाषा लवचिक आहे, जशी वळवली तशी वळली जाते. ओके. त्याच्यानंतर शेवटचा टॉपिक आहे या चॅप्टरचा, भाषा अभ्यासाची आवश्यकता. आता भाषेचा अभ्यास का करावा? ओके, योग्य संवादासाठी भाषा येत असेल तर तुम्ही योग्य रीतीने संवाद करू शकता. शुद्ध भाषा वापरल्यास प्रभावी संवाद साधता येतो. ओके, शुद्ध मराठी जर बोललो तर प्रभावाने मी तुम्हाला शिकवू शकतो किंवा संवाद आपल्यातला प्रभावाने होऊ शकतो. ज्ञान व शिक्षणासाठी पुस्तके, अभ्यासक्रम, संशोधन यासाठी भाषेचा अभ्यास आवश्यक आहे. ओके, शिक्षणासाठी किंवा ज्ञान प्राप्त करण्यासाठी भाषेची आवश्यकता आहे. व्यावसायिक गरजांसाठी नोकरी, स्पर्धा परीक्षा, व्यवहार यासाठी शुद्ध भाषेचे ज्ञान महत्वाचे आहे. ओके, स्पर्धा परीक्षांमध्ये बऱ्याचदा मराठीचं व्याकरण, मराठी भाषा ही येत असते. सांस्कृतिक जतनासाठी मातृभाषा व संस्कृती टिकवण्यासाठी भाषा अभ्यासाची आवश्यक आहे. बघा, परत तिथे झालो, मातृभाषा किंवा संस्कृती, परंपरा हे टिकवण्यासाठी भाषेचा अभ्यास माहिती पाहिजे. म्हणजे जुने काही शब्द असतील किंवा शुद्ध मराठीतले शब्द असतील ते माहिती पाहिजे. त्याच्यानंतर शेवटचं आवश्यकता आहे व्यक्तिमत्व विकासासाठी. चांगली भाषा बोलल्याने आत्मविश्वास वाढतो. ओके, त्याच्यानंतर निष्कर्ष काय आहे? भाषा अभ्यास केल्याशिवाय समाज जीवन, शिक्षण आणि करिअर यशस्वी होऊ शकत नाही. तुम्ही कुठलीही भाषा घ्या, आता आपण मराठी शिकतोय म्हणून मी मराठीचं उदाहरण दिलं. मराठीचा अभ्यास केल्याशिवाय तुमचं शिक्षण, करिअर यशस्वी होऊ शकत नाही. इंग्लिश घ्या, हिंदी घ्या, ज्या काही भाषेत आपले सब्जेक्ट आहे, आता मोस्टली तर इंग्लिशमध्येच असतात, पण मग ती भाषा जर कंप्लीट येत असेल तर आपण ते शिक्षण प्राप्त करू शकतो. आता तुम्ही मराठी विषयाचा अभ्यास करताय तर तुम्हाला मराठी चांगल्या पद्धतीने आलीच पाहिजे. जेवढे तुम्ही मराठीतले शुद्ध मराठी शब्द जेवढे तुम्ही तुमच्या पेपरमध्ये टाकाल, आता मराठीचा शिक्षक म्हणजे कसा असतो तुम्हाला माहिती आहे. मराठीचा शिक्षक पूर्ण मराठी त्याला येत असते. त्याच्यानंतर त्याच्या पेपरमध्ये जर तुम्ही पूर्ण शुद्ध मराठीत लिहिलं तर तुमचा प्रभावही तेवढा पडेल आणि तो तुम्हाला मार्क्सही तेवढेच जास्त देईल. ओके, त्याच्यामुळे थोडेसे शब्द वाचत चला आणि पेपर व्यवस्थित लिहा. चला तर मग काही प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर आपण बघून घेऊया. आता हेच प्रश्न तुमच्या पेपरमध्ये येतील असं नाही, येऊ शकता किंवा नाही येऊ शकत, पण तुम्हाला 100% हे प्रश्न उपयोगी पडतील.
किंवा याच्या रिलेटेड, ओके, याच्याशी निगडीत काही प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. आता 1 मार्काचे प्रश्न बघू. भाषा म्हणजे काय? चला तर मग भाषेची व्याख्या काय? भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव व्यक्त करण्याचे साधन. आता भाषे थ्रू आपण काय करतो? विचार, भावना, अनुभव व्यक्त करतो. सो भाषा हे एक साधन आहे. भाषेचे दोन मुख्य रूपे आत्ताच बघितली, मौखिक भाषा आणि लिखित भाषा. नादानुकरण सिद्धांत काय सांगतो? नादानुकरण सिद्धांत सांगतो निसर्गातील आवाजांची नक्कल करून भाषा निर्माण झाली. भाषेचे एक वैशिष्ट्य लिहा. आता कुठले पण वैशिष्ट्य तुम्हाला जे माहित असेल ते लिहून टाका. भाषा अभ्यासाची एक आवश्यकता सांगा. सो कुठलीही एक आवश्यकता सांगा. आता हे जे दोन प्रश्न आहे, भाषेचे एक वैशिष्ट्य किंवा भाषा अभ्यासाची एक आवश्यकता. आता इथे एकच आवश्यकता किंवा एकच वैशिष्ट्य का विचारले? कारण 1 मार्काचा प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे. सपोज हा प्रश्न तुम्हाला 3 मार्काला आला तर तुम्ही काय करणार? 3 आवश्यकता लिहा, भाषा अभ्यासाची आवश्यकता सांगा. असा प्रश्न 3, 4, 5 कितीही मार्कांना आला, 2, 3, 4, 5, 5 मार्काच्या वर येत नाही, पण 2, 3, 4, 5 जेवढ्या मार्काला प्रश्न तेवढी आवश्यकता लिहा. 5 मार्काला असेल 5 लिहा, 4ला असेल 4 लिहा. त्याचंच वैशिष्ट्यांसाठी पण 4 मार्काला विचारलं 4ला लिहा, 3 मार्काला विचारलं 3ला लिहा. ओके, 2 मार्काचे प्रश्न बघू काही. मौखिक भाषेची 2 वैशिष्ट्ये सांगा. आता इथे तसंच मौखिक भाषेची वैशिष्ट्ये विचारली ना, जेवढ्या मार्काला प्रश्न तेवढे वैशिष्ट्ये लिहायचे. लिखित भाषा का महत्वाची आहे? तर बघा, लिखित भाषा कायमस्वरूपी नोंद ठेवते, प्रमाणभूत असते, शैक्षणिक शासकीय व्यवहारातून उपयुक्त आहे. ओके, सो लिखित भाषेचे 1-2 महत्व लिहा. भाषेची 2 कार्य, आता 2 कार्य 3 कार्य जेवढे विचारले तेवढे लिहा. तुम्ही 2 लिहून दिलेली आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर 3 मार्काचे प्रश्न बघा. भाषेच्या उत्पत्तीचे 2 सिद्धांत स्पष्ट करा. हे बघा, 2 सिद्धांत, दैवी सिद्धांत आणि नादानुकरण सिद्धांत इथे दिलेला आहे. सपोज हा प्रश्न 3 ते 4 किंवा 4 मार्काला आला तर 4 सिद्धांत लिहून टाका. 2 मार्काला आला तर 1-2 सिद्धांत लिहिले तरी चालतील. भाषेची 3 वैशिष्ट्ये बघा, तोच प्रश्न तिथे एक वैशिष्ट्य विचारलं होतं, इथे 3 वैशिष्ट्ये विचारले. सो चारी पाची वैशिष्ट्ये पाठ करून जा, जेवढ्या मार्काला विचारलं तेवढ्या मार्काला लिहून या. भाषा अभ्यास का आवश्यक आहे, 3 मुद्दे लिहा. 3 मार्काला 3 मुद्दे लिहा, 4 मार्काला 4 लिहा, 2 मार्काला 2 मुद्दे लिहा. ओके, आणि 5 मार्काचा एक प्रश्न दिलेला आहे, भाषेची कार्य आणि वैशिष्ट्ये स्पष्ट करा. सो इथे 5 कार्य लिहून दिली आणि 5 वैशिष्ट्ये लिहून दिलेली आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल या लेक्चरविषयी तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा किंवा आपलं टेलिग्रामचा डाऊट डिस्कशन ग्रुप आहे, तुम्हाला माहितीच आहे. ओके, आता ही PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर रेग्युलर प्रमाणे जसं इतर विषयांचे अवेलेबल असतात तसेच तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल असेल. टेलिग्राम चॅनलची लिंक कुठे भेटेल? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, किंवा हा जो सेंटरचा QR code आहे हा स्कॅन करूनही तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. इंस्टाग्रामचा QR code scan करून इंस्टाग्रामला फॉलो करा आणि टेलिग्राम डाऊट डिस्कशन ग्रुपलाही जॉईन करून घ्या, तिथे तुम्ही तुमचे डाऊट विचारू शकता. ओके, चला तर मग इथे थांबूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा मग तुमच्या काही समस्या असतील, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग इथे थांबूया. बाय.